भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आणि आमदार नितेश राणे यांना केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी सल्ला दिला आहे. त्यांचं म्हणणं आहे की नितेश राणे यांनी मुस्लिमांवर सरसकट टीका करणं अयोग्य आहे. त्यांच्या वडिलांनीही अशा प्रकारे कधीच वक्तव्य केलेली नाहीत. नितेश राणे यांनीही आपल्या भविष्यातील राजकीय वाटचालीसाठी असं करू नये, असं ते पत्रकार परिषदेत म्हणाले आहेत.
नितेश राणे जे आहेत ते नितेश राणे हे BJPचे प्रवक्ते आहेत, नौजवान आहेत, तरुण आहेत, तडफदार आहेत आणि आपल्या विरोधकांना चोख उत्तर देणारे असे ते अत्यंत चांगले प्रवक्ते आहेत. पण समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची भूमिका घेणं अत्यंत अयोग्य आहे. नरेंद्र मोदी यांना जे यश मिळालं ते यश मिळण्यापाठीमागे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास ही एक घोषवाक्य होतं आणि त्यामुळं नरेंद्र मोदी यांना जवळजवळ 8% मुसलमानांनी 19मध्ये मतदान केल्याची आकडेवारी आहे. त्यामुळं मला असं वाटतं की एकदम मुस्लिमांच्या विरुद्ध एक तीव्र अशी भूमिका घेणं हे अत्यंत अयोग्य आहे. आणि नितेश राणे हे एकदम अत्यंत चांगले वक्ते आहे, ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि नारायण राणे यांनी कधी अशी भूमिका घेतली नाही. म्हणजे नारायण राणे यांनी मुस्लिमांच्या विरोधामध्ये अशी भूमिका कधी घेतली नाही. आणि माझं व्यक्तिगत मत असं आहे की मुस्लिमांचा विरोध पत्करून आपणाला अपयश पदरामध्ये पाडून घेण्यापेक्षा आपण मुस्लिमसुद्धा आपलेच बांधव आहेत, जे मुस्लिम झालेले आहेत, ते कोकणातले जे मुस्लिम होते ते ब्राह्मण होते, क्षत्रिय होते आणि ते मुसलमान झालेले आहेत. बॅरिस्टर AR Antule हे त्यांचं अब्दुल नाव असलं तरी आडनाव अंतुले आहे. आमचे तर असे अनेक जे आमचे हुसेन दलवाई आहे, त्यांचं पहिलं नाव हुसेन आहे पण दुसरे दलवाई आहे. त्यामुळं हे सगळे लोक जे आहेत ते कन्व्हर्टेड मुस्लिम आहेत. हे सगळे हिंदू समाजातून कन्व्हर्ट झालेले मुस्लिम आहेत, हे काय बाहेरून आलेले मुस्लिम आहेत असं नाही आहे. त्यामुळं नितेश राणे यांनी थोडंसं आपली जी इमेज आहे ती सर्वसमावेशक बनवणं हे त्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे. आणि नारायण राणे यांचा आदर्श त्यांना पुढं न्यायचं असेल तर नारायण राणे यांनी कधी अशी भूमिका घेतलेली काय मला आठवत नाही आहे. म्हणजे नारायण राणे यांनी सर्वांना घेऊन पुढे जाण्याची भूमिका घेतलेली आहे. ते मुख्यमंत्री राहिलेले आहे. शिवसेना वाढवत असताना मुस्लिमांना त्यांनी सोबत घेतलेलं आहे. आणि बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की माझा सगळ्या मुसलमानांना विरोध नाही आहे, तर जे मुसलमान आतंकवादी आहे, जे मुसलमान देशाच्या विरोधामध्ये काम करतात त्या मुसलमानांना आमचा विरोध आहे. त्यामुळं मला असं वाटतं की नितेश राणे यांनी थोडी आपल्या भूमिकेत बदल करावा असं त्यांना आपला सल्ला आहे, ॲडवाईस आहे. त्यांच्या पुढच्या भवितव्यासाठी ते अत्यंत आवश्यक आहे असं माझं मत आहे.